दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे Nashik च्या देवळा तालुक्यात जंगी स्वागत करण्यात आले. गेल्या अनेक महिन्यापासून मराठा आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर होता, परंतु अद्यापही त्याची अंमलबजावणी झालेली नाही. यामुळे मराठा समाजाच्या सेवेसाठी उचललेले पाऊल हे समाजाच्या हितासाठी आयुष्यभर सुरूच ठेवणार, तसेच आरक्षणाची अंमलबजावणी होण्यासाठी येत्या दहा तारखेपासून पुन्हा उपोषण सुरू करणार असल्याचा इशारा यावेळी जरांगे पाटील यांनी दिलाय. त्याचबरोबर आपली अशी एकजूट कायम असली तर आपण शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतीचे प्रश्न सोडवू शकतो. सत्तावन्न लाख मराठ्यांना आतापर्यंत आरक्षण मिळालेले आहे. सगळे सोयरे गणगोत यांच्याकडे नोंद नसली तरी आरक्षण मिळणार आहे, त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी सर्वांनी पुन्हा एकदा मला साथ द्यावी असे आवाहन यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने देवळा तालुक्यातील ग्रामस्थ उपस्थित होते.
सूचनेचं रूपांतर कायद्यात होणार आणि कायदा पारित झाला की त्याची अंमलबजावणी होणार. आता थोडं काम राहिलं, फक्त अंमलबजावणी. आणि ती अंमलबजावणी करण्यासाठी आपण दहा तारखेला पुन्हा आमरण उपोषण पुकारलं, कारण पुन्हा आपण जीवाची बाजी या गोरगरीब मराठ्यांचे लेकरं मोठे झाले पाहिजेत आणि त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून पुन्हा जीवाची बाजी दहा तारखेला लावायचं ठरवलं. आपण आपलं जीवनच या समाजाला अर्पण केलंय, कारण या समाजालाच आपण मायबाप मानतो. तुम्हाला जरी आरक्षण असलं तरीही तुम्ही आरक्षण नसलेल्या मराठ्यांसाठी ताकदीनं उभं राहायचं, कारण पुढं आपल्याला खूप संकट आहेत, खूप प्रश्न आहेत. मराठा जर असाच एक राहिला तर जगाच्या पाठीवर आपली
आदिती ठाकूर, दक्ष न्यूज, दहिवड.